काय आली आहे ना काय
तर मित्र, जंजिरा बघून आमची स्वारी चालली आहे आता श्रीवर्धनच्या दिशेने, बाकीच्या घरी.
ऑटोमॅटिक बाहेर काय येते रे लावल्यानंतर?
तर आता आम्ही आता कसं जाणार? आता आम्ही मुरुडला होतो, मुरुडवरनं आम्ही जाणार आगरदांड्याला, आगरदांड्याला जेटीतून आम्ही जाणार दिघीला, दिघी पोर्टवरून आम्ही बाय रोड जाणार श्रीवर्धनला,
ऑटोमॅटिक बाहेर येते.
चिखलच.
चिखलपला जाणार आहोत बाकीच्या घरी.
मग तिथं चहा वगैरे नाश्ता करायचा काय आणि मग श्रीवर्धन बीच, आरावी
आणि झोपणार.
ओके,
बीच.
श्रीवर्धन बीचला नाही जायचं बाबा, त्या गर्दीत कशाला त्या पैसा.
अरे कशा गर्दीतच जायचं असतं.
नाही जाऊया जाऊया.
श्रीवर्धनला नको, आरावीला जाऊ पाहिजे.
ओके, कोणता बीच?
तो घरी आराम करतो.
आता श्रीवर्धन बीचवरती काय आहे तिथे मला सांग. फक्त माणसं दिसतात.
असा कायचा प्लॅन आहे, बघूया आता काय काय होते. चला,
ते बघा आले जेटी येते बघा,
हा म्हणजे भेटेल आपल्याला.
येते ना बोट,
येत असेल तर भेटेल, जात असेल तर थांबेल.
येते येते बघ.
येते इकडे येते.
एवढ्या मोठ्या लांब दिसते पण एवढं लांब आहे का ती?
मग
हो, लांब आहे.
फेरी बोट आहे ते, गोव्यासारखी आहे ते.
आणि तिचा स्पीड वाटतच नाही तुला.
हा ना,
इथून खालून.
इकडे की इकडे.
तरी आहे आगरदांड्याची जंगल जेटी. मित्रांनो, आज क्राऊड भरपूर आहे, म्हणजे ही अशी उलटेच्या गाड्या दिसतात, तर लाईन लागले आणि आमची गाडी 28 नंबर आहे, म्हणजे जवळपास आम्हाला 2 ते 3 फेरी सोडावं लागणार, त्याच्यानंतर आमचा नंबर लागेल. तर आजचा दिवस पूर्ण असा रशवालाच आहे. तर मित्रांनो, हे आता सेकंड राऊंड आहे. एक गेली तिकडे, दुसरी आली, अर्धा अर्धा तासाने येतात. पण याच्यामध्ये आमचा लक खराब, म्हणून आमच्या गाड्या एकदम पहिल्या नंबरला येऊन बसल्यात. ह्या दोन आमच्या गाड्या तिथे, ते ह्या जेटीमध्ये नाही जात आहेत. पुढच्यासाठी वाट बघायला लागणार आहे आम्हाला. ऑलरेडी इथे जवळपास आम्हाला एक तास झाला आहे, अजून अर्धा तास जाईल. सो आज वेटिंगच वेटिंग आहे आमच्यासाठी. आणि ऊन पण मस्त, भरपूर ऊन, कडक ऊन आहे. आई ग मित्रांनो, आता कंटाळा लागला अक्षरशः. जवळपास आमचे 1.5 ते 2 तास गेले इथे. दोन गाड्या आमच्या वेटिंग करतायत आणि मंडळी पण थोडी थकले, इकडे तिकडे बसले, काही जण गाडीमध्ये बसलेत AC लावून, आणि काही जण इथे बिचारे पायऱ्यांवरती बसलेत. कधी येणार, कधी येणार, कधी येणार? आली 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 आमची जेटी आली. अरे समोरच बघा आली. हा हा हा
आता तिकडे लागेल पहिली.
हो, पहिला खारिकामी होईल तिथे. आता ही आले, आता इकडे जाईल ह्या धक्क्यावरती, इकडे रिकामी होईल, तिकडनं गाड्या निघतील आणि मग इकडे लागेल. पुन्हा ह्या सगळ्या ही रांग आहेत, ही या जेटीमध्ये भरेल. तर असा यांचा हे आहे. नाही, ही डायरेक्ट इकडेच लावते. ओके, मग अशी होती ती इकडे लागलेली, इकडनं रिकाम्या करून मग गाड्या इकडनं भरलेला. आता ही इकडेच लागते. दिघी क्वीन, बोटचं नाव आहे दिघी क्वीन. अरे वा, चला म्हणजे या बोटमध्ये आमचा नंबर लागणार.
सगळ्यांचे चेहरे बघा किती खुश झालेत. आपला नंबर लागणार.
आणि पिकनिकला घेऊन आले, जेवायला पण देत नाही. 4 वाजता का जेवायला?
हो बघा ना, 3:18 झाले आता. कुठे दिसतंय का? हा, पैसे वाचवतात सगळेजण.
पैसे वाचवायचे पैसे. उसाचा रस संपला. बोलले पण नाही का बा
हे चांगलं पॅकिंग.
मरतो आणि कोण देणार तुला इथे?
मग तेव्हा का नाही बोललात बा? मग नारळ पाणी नसतं प्यायलो मी.
तू नारळ पाणी किती पितो?
जरा कोण आहे गाडीवाले? आले आले या.
हा,
हा आहे.
दोन गाड्या आणि 9 माणसं.
चला आता आमची गाडी जाते.
टेम्पो ड्रायव्हर
चला येतो, प्रत्येक गाडी जवळ येतो, जा पुढे उभे राहा.
आम्ही जाऊ का साहेब पुढे?
हा, तिकीट घ्या आणि जा.
त्यांना उतरू दे पहिला.
दोन,
आता हे तिकीट काढतोय तिथे. तिकीट काउंटर एक इकडे पण आहे, इकडनं पण तिकीट घेतात.
जाम वेळ लागतो, हालत खराब झाले, उपाशी एकदम.
वेळ तर लागतो. <laughs>
मला जेवायला पण नाही दिलं, मला भूक लागले.
पैसे बाकी आहेत म्हणून जेवायला दिलं नाही.
सगळ्यांची हीच तक्रार आहे, जेवायला नाही दिलं. आणि खरंच आता खरंच भूक लागले. आता जिथे पण जावं तिथं असं जोरात ताव मारू ना, वरपेंगे फुल.
45.
3, 4,
5, 6, 7 आणि 2. चला दोन गाड्या का?
हम्म? किती आहेत आपले तिकीट?
हो हो बरोबर आहे. अमाऊंट बरोबर ना? 30 रुपये.
प्रति व्यक्ती 30 रुपये.
7 1 21, 210 झाले.
आणि गाडींचे
210 आणि गाडीचे 170 170. जास्त असेल तेव्हा माणूस.
दिघी घेईन. वरती बसण्यासाठी जागा आहे. आणि इथे सगळ्या हा जो एरिया आहे इथे पूर्ण गाड्या लागतात. आता एक एक गाडी लागेल. आपली पब्लिक सगळी इकडे आहे. पूर्ण एरिया काबीज केलाय. आणि बागीची गाडी आलेली आहे. शकता जेट्टी खचाखच भरले आणि आता जेट्टी निघाले. गणपती बाप्पा मोरया.
हा, तर मित्र हो, आलो आहोत आम्ही आता दिघी पोर्टला. आता इकडे आमची बोट लागेल आणि पटापट पटापट सगळ्या गाड्या खाली होणार. तर आता उतरले दिघी पोर्टला. मी फर्स्ट टाइम आलो इथे, मी आधी कधी दिघीला आलो नव्हतो. पहिल्यांदा मी आगरदांडा ते दिघी जेटीने प्रवास केला आणि इथे आता निघायची ट्रॅफिक. त्याला आपली गाडी शोधायला लागेल, नाहीतर गाडी कुठे गेली?
इकडे मला एकट्याला ठेवून जाऊ नका रे, मला एकट्याला ठेवून जाऊ नका. आला आला.
आला आपले आला.
आलो. हो.
सागर, भरपूर वेळ घेतला तुम्ही आणि काही जेवणाची पण सोय नाही केली. ते बरोबर पिकनिक अरेंजमेंट. अध्यक्ष कोण होते?
अध्यक्ष आपले गाव नाही, तेच अध्यक्ष आहेत.
गंगावणे. बदला.
तर मंडळी, आता आम्ही आलो आहोत एका हा
सागर, शपथ.
ते दाखवा कुठे खानावळामध्ये, एक घरगुती खानावळ आहे,
तन्वी खानावळ, मुक्काम पोस्ट विडा, तालुका श्रीवर्धन, जिल्हा रायगड.
तन्वी खानावळ.
बांगडा थाळी आहे लिमिटेड, 2 चपाती आणि एक भाकरी, लिमिटेड एक बांगडा फ्राय, लिमिटेड पापड आणि लिमिटेड भात, लिमिटेड रस्सा,
सगळं पकडून.
आणि असं काही नाश्ता आणि थाली दोन्ही ऑप्शन इथे आहेत.
सुरमई थाळी.
हायवेला लागूनच आहे. आणि इथे आम्ही सगळे विराजमान झालेलो आहोत.
स्पॉन्सरचं नाव आहे ना भाऊ.
हा, आणि ते महत्वाचं,
स्पॉन्सर नाही रे. हा,
काय नाव घ्यायची गरज नाही तिकडं.
नाव रे, नाव आता त्यांना मोठेपणा नाही पाहिजे.
नावाचं मोठे पण नको.
गावाचा
सोलकडे आण तोपर्यंत तू सोलकडे तरी. नाव टाक तू, माझं नाव स्पॉन्सरशिप दे.
आणि
जिथे गंगावणे असतात तिथे आम्हाला म्हणजे अजिबात नसेल.
संदीप गंगावणे स्पॉन्सर करतायत, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या.
हा, बसून बसून कंटाळा आला.
आणि थाली आलेली आहेत, सुरमई थाली, बांगडा थाली.
सागरला फोटो काढत होते.
चालू करा.
कलर मारतो ना, कलर आपण घराला असा असा.
हे राहू दे, राहू दे. बाईक ती कडक पडते रोटी.
लावलो का आवाज भांडी असला नाही ते. नाही नाही, केक नाही, कपडा मारा.
थांबू काय? पुढे आहे काय?
तर मित्रांनो, आता एक मस्त नजारा तुम्हाला दाखवतो. हा आहे आरावी बीच. श्रीवर्धनमधील एक फेमस असं बीच आहे आरावी बीच. आणि एक अजून मस्त नजारा दाखवतो. ही आहे ट्रॅफिक. अशा गाड्या पार्किंग केल्यात ना की पूर्ण चॉक झालंय, चॉकअप झालं इथे. जाऊ दे, आपण इकडे नको कॉन्सन्ट्रेट करूया, आपण इकडे कॉन्सन्ट्रेट करूया. हा बघा, ही पूर्ण अशी लाईन पूर्ण पार्किंग केलेलं आहे. म्हणजे विचार करा किती गाड्या लागल्यात.
हा, आपलं चिखलं पाला.
चिखलापाला.
हे व्हिडिओ बनवलंच का चिखला पाला म्हणून?
हो, आलो आलो.
हा,
आता आम्ही भागीदारच्या गावाला पोचतोय, चिखलपला.
इथून राईट का पुढून राईट आहे?
थोड्याच वेळात आपण त्यांच्या घरी पोहोचतोय.
की दिसत नाहीये.
येते ना पुढून असतो आता
थोड्याच वेळात, म्हणजे आम्ही 2 मिनिटामध्ये पोहोचणार आहे लगेच.
त्या प्रकारे पूर्ण दिवसाचं शेड्यूल आमचं खूप बिझी गेलंय, एकदम टाईट गेलंय.
जाऊ दे, थोडंफार फिरलो.
हो.
अक्षरशः आम्ही फुल कंटाळून आम्ही घरी आलेलो आहोत, पण आम्ही एन्जॉय काय कमी करणार नाही.
कधी भेटतो एवढा वेळ आपण एकत्र.
आता आमची कंटिन्यू एन्जॉय चालू राहणार आहे पुढे पुढे. रात्री माझी 2 वाजेपर्यंत काही करू.
अरे ते ह्याच्यावर टाकीकडे येईल रे.
हा,
हा, गंगाने हय बांधून घालूचा.
इथून आता राईट. हा
हे काय कर
त्या ह्याच्या तोरणीकडून ना.
हा, सरळ आता राईट इथून.
फायनली बागेच्या वाटेत
हा सोहळा सैरा वैरा वारात साट आहे. आहे रे. कुठे गेला रस्ता आहे
घराच्या दिशेत आलोय आपण.
मी उतरू खाली, तुला पुढे रस्त्यात टाकायला भेटेल का बघ.
थांबा, नको करून येऊ मी असा सरळ ना?
सरळच एकदम. हा सरळ आपल्याला जायचं आहे.
ह्या गल्लीमध्ये
हा समोरची गल्ली. तू सागर आला नव्हता?
आलेलो, पण आपण तिकडनं आलो ना सर चालत.
सावकाश घे एकदम.
त्यांनाच तर आलो.
हा दगडी बिगडी बघून बघ सावकाश.
हा हा, आपण समोरून आलेलो ना.
नाही राजा इथेच रस्ता.
नाही, इकडून चालत गेलो होतो रे.
नाही, इकडनं आलो.
जाणार का घरात? घुसणार का?
उतरू मी?
नको थांबा, मी बरोबर काढणार, मी तुम्हाला सांगतो बरोबर.
हा आपला हेवी ड्रायव्हर आहे.
जेव्हा उतर सांगतो तेव्हा उतरा.
हा आता उतर.
आता उतरा.
काका बघतोय.
ते काकाला बाजूला ठेवू तर सांगा.
जय भीम.
सगळेच आपटतात दरवाजा.
नशीब माझं, नशीब बाबा, आता हळू मारलंय. अरे सांगू नको, मी माझ्या ह्याने आणणार बरोबर. नवीनच आहे.
काय काढायचे?
हा हे घर आहे ना केळीवालं.
केळीवाला
अरे बैलच मरे कोणची तरी. इथे लावूया काय गाडी?
खळ्यात घेऊन तर.
नाही भाई, रिवर्स करून अशी हडे तोंड करून लावक बरी होती मग. ती गाडी येऊची नाही.
तर हे आहे बागीचाचं घर. हे ते येल्लोवाले दिसते ते.
खाली कर.
अहो काय म्हणतो माहिती, इथे रिवर्स घालतो, इथे रिवर्स घालून तिकडे बुकान.
तू इथे घे रिवर्स. पुढे जाऊन पण रिवर्स आणू शकतो. ये पुढे ये, जाऊ दे जाऊ दे पुढे.
तर हे आहे बागीचाचं घर. ही सगळी त्यांचीच झाड आहेत. मस्त चांदणं आलंय आणि आम्ही पोहोचले. आता वाजलेले आहेत 7:15. आई दिसतात.